आणि या काळामध्ये एक लाख कोटी रुपयाची कामं नागपुरात झाली. केवळ नागपुरातच झाली नाही तर पूर्ण देशामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. जगामध्ये माझं नाव पोहोचलं. सात वर्ल्ड रेकॉर्ड झाले आणि नऊ डिलीट डॉक्टरेट्स मला मिळाल्या. याचं श्रेय मला नाही आहे, याचं श्रेय खऱ्या अर्थाने माझ्यासमोर बसलेल्या नागपूरच्या जनतेला आहे. कारण तुम्ही मला निवडून दिलं नसतं आणि मी जर मंत्री झालो नसतो तर मला ही संधी मिळाली नसती. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, भगवान गौतम बुद्धांचा जिथे जन्म झाला तिथपासून तर त्यांचं देहवासन जिथे झालं, ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, ज्या ठिकाणी त्यांना ज्ञान प्राप्त झालं, अशा पूर्ण भगवान गौतम बुद्धांच्या सान्निध्यात पावन झालेल्या भूमीला मी बावीस हजार कोटी रुपये खर्च करून बुद्ध सर्किटची योजना पूर्ण केली. अयोध्येमध्ये अठ्ठावीस हजार कोटी रुपयाची अठ्ठावीस हजार कोटी रुपये अयोध्ये सर्किट करता खर्च केले. मी कधी जात, पंथ, धर्म, भाषेच्या आधारावर काम नाही केलं. मी ज्यावेळी नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो तेव्हा चर्मकार समाजाला मी उन्हात बसायचे, त्यांच्याकरता भैयाजी किती टपऱ्या दिल्या आपण?
जवळजवळ दोनशे पंधरा टपऱ्या दिल्या आहेत नागपूर.
दोनशे पंधरा टपऱ्या चर्मकार समाजाच्या मंडळींना दिल्या. दीक्षाभूमीला तीन वर्ष अनुदान नव्हतं मिळालं, काम बंद पडलं होतं. मी स्वतः गवई साहेब म्हणाले काही करा, याच्यातून एकदा वाचवा, ते आज नाही आहे. मी पूर्ण तीन वर्षाचा हिशोब करून अनुदान मिळवून दिलं. दीक्षाभूमीवर पाणी पोहोचवलं, दीक्षाभूमीवर स्टेनलेस स्टीलच्या पाईपचं रेलिंग केलं. देवेंद्रजी महापौर असताना त्या ठिकाणी मी भारत महाराष्ट्र सरकारकडनं पैसे देऊन महानगरपालिकेच्या थ्रू त्या पैशांनी कंपाऊंड वॉल बांधली. बाबासाहेबांच्या चिंचोलीला त्यांच्या साहित्याचं मोठं म्युझियम तयार होत आहे. एवढंच नाही तर सुलेखाताईंच्या कुंभारे सुलेखा कुंभारेंच्या ड्रॅगन टेम्पलला दोनशे कोटी रुपये दिले. बाबासाहेब आंबेडकरांनी आता ज्या इंदू मिलचा उल्लेख केला ती चार हजार कोटी रुपयाची जागा इंदू मिलची काँग्रेसच्या काळात मिळाली नाही, भारतीय जनता पार्टीने बाबासाहेबांच्या स्मारकाकरता ती जागा दिली. बाबासाहेब दिल्लीमध्ये ज्या घरात राहत होते ते घर त्या ठिकाणी बाबासाहेबांचं मोठं स्मारक झालं. लंडनच्या घरी मी स्वतः गेलो आहे, ते घर देखील बाबासाहेब आंबेडकरांचं महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार असताना विकत घेतलं.
आज मला आपल्याला सांगताना आनंद होतोय की कोविडच्या काळामध्ये संकटाचा काळ होता, ऑक्सिजन नव्हतं, दवाखान्यामध्ये जागा नव्हती. मी दोन महिने नागपुरात होतो, कुठेही गेलो नाही. त्या काळामध्ये जवळपास पाचशे व्हेंटिलेटर्स मी पूर्ण विदर्भातल्या अनेक प्रायव्हेट आणि सरकारी दवाखान्यामध्ये पोहोचवून दिले. नागपूरचे एक मोठे डॉक्टर आहे मुकेवार साहेब, माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की माझ्या ऑपरे हॉस्पिटलमध्ये चार पेशंट सिरियस आहेत, माझ्याकडे व्हेंटिलेटर नाहीत, तुम्ही मला चार व्हेंटिलेटर पाहिजे होते, पण कमीत कमी दोन मला द्या, त्यांचे प्राण वाचतील. मी म्हणलं तुम्ही चार घेऊन जा. एका व्हेंटिलेटरची किंमत पाच ते सात लाख रुपये. मी चार दिल्यानंतर त्यांनी मला विचारलं पैसे किती द्यायचे. मी म्हणलं मी दुकान नाही उघडलं, माझी एजन्सी नाही आहे, तुम्हाला तसेच घेऊन जा, फक्त ज्यावेळी एखादा गरीब माणूस येईल त्याजवळ पैसे नसेल तर त्याचा फी माफ करा, माझे पैसे मिळाले. नव्वद ॲम्ब्युलन्सेस दिल्या, रेमडेसिवीर ब्लॅक मार्केटवर ते बनवलं. आपले डॉक्टर कापरे आणि पंचवीस डोळ्याचे आणि कानाचे डॉक्टर माझ्याकडे आले. त्यांनी मला सांगितलं की कोविडचा परिणाम म्हणून लोकांचे डोळे चालले आहेत, गरीब गरीब लोक दहा दहा पंधरा पंधरा पेशंट आहे, पण फंगसचे इंजेक्शन मिळत नाहीत. मी फंगसचे इंजेक्शन तयार करायला लावले आणि अनेक लोकांचे डोळे वाचून त्यांचे प्राण वाचले. मला आनंद आहे की त्यावेळी सॅनिटायझर होतं, बाराशे रुपये लिटर विकायचे. मी सॅनिटायझर बनवलं आणि ते सॅनिटायझर एकशे वीस रुपये भाव आणला, फुकटात जनतेला वाटलं. चर्मकार समाजामध्ये, अनेक दलित समाजामध्ये सर्व जातीच्या मुलांना मी दरवर्षी साठ ते सत्तर लाख रुपये खर्च करून त्यांना मी शिष्यवृत्ती देतो. मला निवडणुकीत याचा प्रचार नाही करायचा, पण समाजातले आपल्या इथे किती विद्यार्थ्यांना आपण दिलं?
आपण दरवर्षी चारशे विद्यार्थ्यांना देतो.
दर पंधरा वर्षापासून दरवर्षी चर्मकार समाजाच्या चारशे विद्यार्थ्यांना मी शिष्यवृत्ती देतो, कारण ते शिकले पाहिजे. मी राजकारणाचा राजकारणी नाही, मला व्हायचंही नाही, मी समाजसेवक आहे आणि म्हणून मी जातीपातीचं धर्माचं राजकारण करत नाही. मी घाबरत नाही कोणाला. माझ्याकडे जातीच्या गोष्टी घेऊन लोक येतात तेव्हा मी सांगतो, जो करेगी जात की बात उसको कसके पडेगी लात.
माणूस हा जातीने मोठा नाही, माणूस हा गुणाने मोठा आहे. आणि या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता आणि जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. हे कन्व्हिक्शन म्हणून स्वीकारणाऱ्यापैकी मी एक आहे. आज अपप्रचार सुरू आहे की बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार आहे. चारशे लोक याकरता आम्ही म्हणतोय की बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार आहे. मी लॉचा विद्यार्थी आहे, लॉ ग्रॅज्युएट आहे. तुमच्यापैकी अनेक लोक आहे, जाऊन तपासून घ्या. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस आणि सात जजेस खंडपीठाने या केसमध्ये निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व बदलवता येत नाही. आणि घटनेचं जे मूलभूत तत्व आहे, ज्याला इंग्लिशमध्ये प्रिएम्बल म्हणतात, लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech, हे जे संविधानाचा भावार्थ आहे, मूलभूत तत्व आहे, ते बदलता येऊ शकत नाही. आणि जे काँग्रेसवाले तुमच्याकडे येतील त्यांना माझा प्रश्न विचारा की आजपर्यंत संविधान ऐंशी वेळा तोडायचं पाप कोणी केलं असेल तर काँग्रेस पार्टीने केलं. ऐंशी वेळा. कवाडे साहेबांना आठवत असेल की मी दीक्षाभूमीच्या कार्यक्रमात होतो, पवार साहेब होते, तेव्हा कवाडे साहेब आमच्या बरोबर नव्हते. त्यांनी भाषणात सांगितलं, त्यावेळी प्रचार सुरू होता की जो कोणी बाबासाहेबांचं संविधान तोडेल त्याचे आम्ही हात कापू. सभा मी नंतर पवार साहेब माझ्या कानात म्हणाले, तुला बोलवतात आणि असं बोलतात हे बरोबर नाही. मी म्हटलं काय हरकत नाही, बोलले तर बोलले. पण पवार साहेब भाषणाला बोलले ते हेच बोलले. आणि मग सभा संपल्यावर मी पवार साहेब म्हणलं दोन मिनिटं थांबा, आणि कवाडे साहेबांना म्हणलं इकडे या, याचे हात तोडा म्हणलं आता. <laughs> कारण ऐंशी वेळा संविधान तोडणारे काँग्रेस पार्टी, म्हणजे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, आणि आम्हाला बदनाम करतात. बुद्ध सर्किट बनवणारे आम्ही जातीयवादी, दीक्षाभूमीचा काम करणारे आम्ही जातीयवादी, आणि अनेक लोक मला मत देतात, देत नाही, हा त्यांचा अधिकार आहे. मी मताकरता राजकारण नाही करत. मी पहिलेच तुम्हाला सांगितलं की मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मी आता कमाल टॉकीज चौकामध्ये माझ्या आईच्या स्मरणार्थ मोठं डायग्नोसिस सेंटर उघडतोय. चार मजली बिल्डिंग आहे, तिथे M R I, C T scan, pathology report, radio X-ray. आणि तुम्हाला माहिती आहे एम आर आयची किंमत काय होते मार्केटमध्ये? पंधरा हजार रुपये, बारा हजार रुपये. आणि मी उत्तर नागपूर आणि नागपुरातल्या गरीब माणसाला केवळ आठशे रुपयात एम आर आय देणार आहे.
सीटी स्कॅनला सहा हजार रुपये लागतात, ते केवळ आठशे रुप सहाशे रुपयात देणार आहे. आणि पॅथॉलॉजी रिपोर्ट करता पंधरा हजार रुपये लागतात, तो दोनशे रुपयात देणार आहे. मी पंचेचाळीस हजार हार्टचे ऑपरेशन्स केले, कॅन्सरचे ऑपरेशन केले, एक लाख चौदा हजार लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि दिव्यांगांना साहित्य वाटलं. परवा मी सोलर एनर्जीवर चालणाऱ्या ट्रायसिकल वाटल्या, त्यातले ऐंशी शंभरपैकी पस्तीस दलित समाजात होते आणि पंचवीस मुस्लिम समाजामध्ये होते. मी कधी हा विचार नाही केला की कोण कोणत्या जातीचा, आणि मी करणार पण नाही. मताच्या राजकारणाकरता जसं सांगितलं कवाडे साहेबांनी की मनात एक आणि ओटात एक, हा धंदा माझा नाही आहे. मी लोकांना सांगतो, मी ताजबागमध्ये पंधरा हजार मुसलमानांसमोर सांगितलं की याद रखना, मैं बीजेपी वाला हूं, आरएसएस वाला हूं, वोट देने के बाद पछताओगे तो बस नहीं देना वोट. जो वोट देगा उसका भी काम करूंगा और जो नहीं देगा उसका भी काम करूंगा. तुम्ही काळजी करू नका, वोट कोणाला द्यायचा हा तुमचा अधिकार आहे आणि बाबासाहेबांनी तो अधिकार तुम्हाला फंडामेंटल राईट म्हणून दिलेला आहे. आपण एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त उद्या मोठा कार्यक्रम होणार आहे. पण एक समजून घ्या की बाबासाहेबांच्या नावाचा दुरुपयोग करून दुकानदारी करणारे कोण आहे? ज्यांनी आयुष्यात फक्त D Ed college, B Ed college, engineering college, medical college, आश्रमशाळा, शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही आणि काँग्रेसवाल्याची रोजगार हमी. आणि पुन्हा तुमच्याकडे आले की नाटक कंपनीतले भाडोत्री कलाकार जसं भाषण देतात, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, इकडे आपलं नोटा छापणं सुरू आहे. सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे आणि म्हणून जात, पंथ, धर्म विरहित गरीब माणसाला न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक माणसाला आपलं घर मिळालं पाहिजे आणि तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. मला माझ्या पोराच्या रोजगाराची संधी माझ्या गरज नाही आहे. मी तत्वाने चालणारा राजकारणी आहे. माझी बायको, माझा मुलगा, माझी मुलगी तुमच्याकडे कधी मी जिवंत असेपर्यंत होट मागायला येणार नाही. आमदाराच्या पोटातून आमदार, खासदाराच्या पोटातून खासदार, मंत्र्याच्या पोटातून मंत्री आणि बाकी कार्यकर्ते काय, चुनाव चिन्ह घंटा वाजवा, बाकी काही नाही. हा धंदा मी करत नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मिहानमध्ये या दहा वर्षात अडुसष्ट हजार तरुण मुलांना काम मिळालं आहे आणि यावर्षी डिसेंबरपर्यंत एक लाख तरुण मुलांच्या हाताला काम मिळेल.
आणि पुढल्या पाच वर्षामध्ये अजून एक लाख युवकांना रोजगार मिळेल. मी नागपुरातल्या तरुण मुलांच्या हाताला रोजगार मिळवून देणं, ते कोणत्याही समाजाचे असो, हीच माझी सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. निवडणूक तर मी जिंकणार आहे, माझ्या मनात संशय नाही आहे. पण माझ्या जसे सात वर्ल्ड रेकॉर्ड झाले, नऊ डॉक्टरेट मिळाल्या, तशी त्या मला आपोआप मिळाल्या. पण माझी आता आपल्याला विनंती आहे, काय माझ्याकडे लक्षात आहे, माझी आता आपल्याला विनंती आहे की या निवडणुकीमध्ये मला पाच लाखापेक्षा जास्त मतांनी विजय करून मताधिक्याचा रेकॉर्ड बनवा आणि आपल्या सेवेची संधी द्या. या दहा वर्षात जे झालं तो तर ट्रेलर होता, असली फिल्म शुरू होना बाकी है. तुम्ही काळजी करू नका. आपण नागपूरला देशाच्या नकाशावर सुंदर, स्वच्छ आणि प्रदूषण मुक्त शहर करू. गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करू, तरुण मुलाच्या हाताला रोजगार देऊ आणि दलित पीडित शोषित माणसाला न्याय मिळवून देईन असं वचन देतो. दहा वाजले आहे, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो. नमस्कार. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
जय. जय. धन्यवाद नितीन.